नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
ASHTI तालुका परिसरात झालेल्या पावसामुळे निमगाव चोभा येथील नदीला मोठ्या प्रमाणावर पूर आला आहे. गेल्या दोन दिवसांपासून सतत कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे नदीला आलेल्या पुरामुळे गावातील जगजीवन विस्कळीत झालंय. सलग तीन दिवसांपासून पडणाऱ्या पावसाच्या पाण्यामुळे शेत जमिनीमध्ये पिकांचं मोठं नुकसान झालं असून शेतकऱ्यांवर मोठं संकट कोसळलंय. विशेषतः सोयाबीन, बाजरी, मका आणि उडीद यासारखी हंगामी पिके पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर झालंय. अनेक ठिकाणी शेतामध्ये पाणी साचल्यानं लागवडी योग्य कांदा रोपांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. पुरामुळे गावातील नदीवरील पुलावरून पाणी जात असल्यामुळे गावचा संपर्क तुटलाय. तसेच मुख्य रस्ते आणि पायवाटा पाण्याखाली गेल्यानं गावाबाहेर संपर्क तुटला आहे. शाळा, अंगणवाडी बंद ठेवण्यात आल्यात. नागरिकांना घराबाहेर पडणं कठीण झालं असून कडा येथील बाजारपेठेत शुकशुकाट दिसून येत आहे. सतत संततधार पावसामुळे गावातील काही जुने घरे पडण्याची शक्यता असल्यानं काही कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. दरवर्षी नदीच्या पुलावरून पाणी वाहत असताना संपूर्णपणे दळणवळण ठप्प होतं. नागरिकांना पर्यायी रस्ता नसल्यानं पुलावरील पाणी कमी होईपर्यंत गावात थांबावं लागतंय. निमगाव चोभा येथील पुलाची उंची वाढवण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांतर्फे अनेक वेळा करण्यात आली आहे. Tejwarta news network, Ashti, Beed.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta news.